नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर आतंकवाद्यांनी गोळीबार केला असता केलेल्या गोळीबारात भारतातील सव्वीस ते सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल व पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पाचोरा येथे आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी साडेआठ वाजे दरम्यान S S M M college Bhadgaon road चौकातून भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पाचोरा यांच्या वतीने करण्यात आले. सदरच्या रॅलीत मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. तिरंगा रॅलीत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणाबाजी देत तिरंगा रॅली कॉलेज चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौक, हुतात्मा स्मारक येथे रॅलीचा समारोप झाला. तिरंगा रॅलीत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पाचोरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि कारण ऑपरेशन सिंदूर आपल्या भारतामध्ये राबवण्यात आलं आणि ते यशस्वी देखील झाली. हे ऑपरेशन सिंदूर केवळ एक लढाई नव्हती, युद्ध नव्हतं, तर ते दुश्मनाच्या छाताडावर पाय देऊन आपल्या तिरंगाला अभिमानाने फडकवण्याची ती एक शौर्यगाथा होती. आणि यात सिंदूर ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन ही कामगिरी यशस्वी केली आणि आपणच त्यांचे वारसदार आहोत, म्हणूनच त्यांच्या विचारांच्या विचारांवर पाऊल ठेवून आपणही आज या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक संकल्प करूया की मी जातीपातीच्या भिंती कधीच उभ्या करू देणार नाही आणि करणार देखील नाही. माझी फक्त एकच ओळख आहे, मी एक भारतीय आहे, फक्त भारतीय आहे. ही भारत माझी माता आहे आणि हा तिरंगा माझा प्राण आहे. धन्यवाद.